गेल्या वर्षीचा सीझन वाजला, यंदाचा सीझन गाजणार असं म्हणत रितेश देशमुखने या सीझनची तारीख आणि वेळ जाहीर केली आहे. बिग बॉस मराठीचा नवा सीझन 11 जानेवारीपासून दररोज रात्री 8 वाजता प्रसारित केला जाणार आहे. यामुळे काही नेटकऱ्यांनी आम्ही इतक्या लवकर ऑफिसमधून येत नाही, त्यामुळे कृपया 8 वाजताची वेळ बदला अशी विनंती वाहिनीकडे केली आहे. पण या वेळेपासून या नव्या वेळेत ऑन एअर होणार आहे. Colours Marathi वाहिनीवर सध्या 8 वाजताच्या स्लॉटला जय जय स्वामी समर्थ आणि रात्री 8:30च्या स्लॉटला अशोक मामा ही मालिका प्रसारित केली जाते. तर आता बिग बॉस मराठी सुरू झाल्यावर या दोन मालिकांचं काय होणार असा प्रश्न प्रेक्षकांना पडला आहे. तर या दोन मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार की या मालिका उशिराच्या स्लॉटला शिफ्ट केल्या जातील हे लवकरच कळेल. सध्या रात्री 9 ते 10 या वेळेत कलर्स मराठीवर इंद्रायणी आणि जय जय स्वामी समर्थ या मालिकांचा रिपीट टेलिकास्ट दाखवला जातो. त्यामुळे बिग बॉस मराठी सुरू झाल्यावर कलर्स मराठीवर कोणते बदल होतील हे लवकरच अधिकृतपणे घोषणा केली जाईल. तर Colours Marathi वाहिनीवर होणारा हा बदल पाहून तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.